बघूयात काय काय गोष्टी घडणार आहेत. बरंच असं कॅरेक्टर उभं केलंय निलेश कुटे सरांनी. मग विशाल वाघे सर, हे आपले सेटअप कॅमेरे सगळे आता सध्या रिमूव्हल मध्ये आहेत. हे बघा इथे पडले.
Check it out.
Warning. The stunts in this movie.
तर गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात? आम्ही संडे पॉडकास्टच्या शूटसाठी चाललेलो आहोत. ओंकार कापडे आलेले आहेत आपल्याला घ्यायला. आणि आता आपण इथून ही जागा ऍक्च्युली अरेंज केली आहे आपल्या नवीन कदम साहेबांनी, नवीन कदम सरांनी. आणि मग तिथून आता तिथे पॉडकास्टचा काय सेटअप लागणार आहे. विशाल आणि कैलास तिथे पोचलेले आहेत, पण आता आम्ही अजून पोचायला पाहिजे. नवीनने ज्याने 9ची वेळ दिलेली तो हरामखोर अजून पोचलेला नाही, तर त्याला भेटून कुदून कुदवायचं आहे आम्हाला. गुगल मॅप आता ऑलरेडी आम्ही दोनदा चुकलोय, मी चुकलोय, ओंकार खूप माहीर आहे या सगळ्यात. ओंकार नोज ना एव्हरीथिंग व्हेरी वेल. तर बघूयात काय काय गोष्टी घडणार आहेत, काय काय नाही घडणार आहे. पॉडकास्टच्या गमती जमती करणार आहेत. I really don't know guys, ते तुम्ही बघत राहा. लाईक वगैरे. आणि दिवसाची सुरुवात फार सुंदर आहे. लाईक कमेंटचं नाही सांगायचं मला, सॉरी मी ठेवतो, मला याला लेफ्ट सांगायचं. Bye bye. तर मित्रांनो, विशाल सर भेटलेले आहेत आपल्याला. काय बोलायचं आहे तुम्हाला?
नाही, आपला 9चा कॉल टाइम होता आणि आपण 10 पर्यंत पोहोचलो. त्यातल्या त्यात मी विरारवरून आज पवईचा प्रवास करतोय.
बोलायला दिलं म्हणून रडगाणं नाही गेलंय.
अहो, रडगड आहे ना, मी सांगायला तुम्हाला कळायला पाहिजे की टाइमचा पंक्च्युअलिटी काय तो शब्द आहे पंक्च्युअल.
प्रत्येक यांची रडगाणी असतात मित्रांनो.
ती लोक कमी असतात.
आता मग जर असं बोलायचं झालं
आमचा 5 स्टार हॉटेल तुम्हाला दाखवतो, आलेला आहे, आलेला आहे.
तर मला ह्याच्यावरती सांगायचंय, 5 स्टार हॉटेल जाऊ द्या, मला असं सांगायचंय की आम्ही दोनदा रविवारी विरारला गेलो आणि तिथे नक्की ह्याने किती गोष्टी बरोबर क्लिअर केल्या आणि किती उशीर केला हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. भेटूयात.
ए, क्या मरने का क्या?
हे बघा, ओंकार कापडी, कैलास मेस्त्री.
आपला हॉटेल जे पोस्टाचं लोकेशन इथे आहे का?
हे दाखवू नाही शकत, ते आम्हाला हिडन ठेवाय, कारण इथे गर्दी होईल ना लगेच दुसऱ्या दिवशी. आमचे चाहते सेलिब्रिटीज इथे राहतात काय. चला तर मग भेटूयात. हे आपलं लोकेशन प्लेस आहे. चलो.
हे भाई तेरा मोबाईल.
Welcome back मित्रांनो, आम्ही आलेलो आहोत इथे आमच्या या ठिकाणावरती.
इथे जर फिरवला.
आमच्या या ठिकाणावर आलेलो आहोत आम्ही. म्हणजे हे लोकेशन प्लेस आहे. तुम्ही म्हणाले मागे सावली वगैरे दिसते, हे लोक कॅमेरा सेटअप करतायत, लाईट सेटअप करतायत.
दादू ऐसा लगेगा बस, इतना ही है.
तर बघू आता. ॲक्च्युली ही जी जागा आहे ती नवीनच्या एका मित्राची, म्हणजे
हा आहे ना.
हा, ते काढला
रवींद्र दादा आहे, त्याने आम्हाला अरेंज करून दिली आहे एका
ए अरे ह्याच्यावर लाव ना तुझा कॅमेरा.
मोबाईल आहे कॅमेरा
हॉटेलमध्ये.
राहील का रे दादू?
So we are shooting in that hotel only first time.
नाही नाही राहणार वजन आलंय danger आहे. हा त्याला तो आहे बघ हेड तसं
म्हणजे याआधी आपण विरारला करत होतो. यावेळेचं लोकेशन स्पॉट जरा चेंज केलं आहे, कारण नवीनने सजेस्ट केलं होतं ते म्हणून.
हे दुसरी लेन्स नाही आणली काय मोठीवाली?
आणि हे तर एक कारण आहे, अजून बरीच कारणं आहेत त्याच्यामागे, पण ठीक आहे, बघूयात आता काय काय घडणार आहे. तुम्ही म्हणाल असं काय दिसतं, कारण समोर मी तुम्हाला दाखवतो फ्लिप करून, जस्ट अ मिनिट, काय चाललंय नक्की. हे बघा,
पावडर वगैरे लाव का?
हे खूप ही जी जागा आहे ॲक्च्युली खूप वेगळ्या पद्धतीची, म्हणजे अशा ठिकाणी शूट नाही करता येणार, तरी आम्ही बऱ्याच गोष्टी इथून हलवून फिलवून सगळं हलवलेलं आहे.
असा पेपर पडला. वेगळ्या.
म्हणजे त्यांचं पूर्णच जागा हलवलेली आहे, सेटअप करतोय पुन्हा.
तू नवीन तर साऊंड चेक कर ना मोबाईल लावून.
Vishal, don't use DSLR, no need.
आपल्याकडे तो आहे ना wire.
हा, मला पण असं वाटतंय, पण मी जस्ट
वायर
ते हात ठेवत
का तो का नाही वापरत आहे?
DSLR. तर नमस्कार मित्रांनो, जसं का मी सांगितलं पुढच्या आधीच्या ब्लॉगमध्ये की आम्ही Podcast shoot करायला आलेलो आणि आम्ही आता इथे बऱ्यापैकी 3 पॉडकास्ट झालेले आहेत. सुरुवातीचा नवीनचा झाला, मग त्यानंतर ओंकारचा झाला आणि अजून 2 बाकी आहेत. नाही, ॲक्च्युली 3 बाकी आहेत तसं बघायला गेलं तर. तर हे 3 पॉडकास्ट झालेले आहेत आणि इकडचं तामझाम जे सुरुवातीला मी काही फुटेज जे कैलास काढून मला मिळतील तेही मी तुम्हाला दाखवले असतीलच. जर नाही मिळाला, नाही दिसला तर असं समजा की कैलासने मला फुटेज मिळालेलं नाही आहे किंवा मी फॉलोअप नीट घेतलेला नाही आहे. सो ती नंतरची गोष्ट आहे. मी तुम्हाला थोडासा एक शॉर्टमध्ये याच्यातून दाखवतो की नक्की काय इथे चालू आहे. जसं की हे तुम्ही पाहू शकता, एकच मिनिट केलेला कॅमेरा, हे आपलं शूटचं पूर्ण असं तामझाम आहे थोडासा. हा आहे कैलास, तयार होतो इथे.
मग
You guys can see as in character, very nice character build केलं पोराने. हा असा तामझाम आहे इथे. हा ओमकार बसला आहे, तिथे नवीन सर बसलेत, रवींद्र दादा बसला आहे, मग विशाल वाघे सर, हे आपले सेटअप कॅमेरे सगळे आता सध्या रिमूव्हलमध्ये आहेत.
मग मग तू जातोयस का तू भेटायला?
हे बघा इथे पडले आहेत.
हा,
असा आजचा आपला बजेट थोडा वाढलेला वाटतोय मला, कारण आम्ही एका रूममध्ये शूट करतोय जी आपल्याला रवींद्र दादाच्या ओळखीने मिळालेली आहे.
ओके, चालेल.
त्याचे खरंच खूप खूप आभार आहेत या गोष्टीसाठी. म्हणजे मी तर फार उत्सुक आहे सगळ्या गोष्टींसाठी.
बाकी तामझाम
तुम्हीही राहाल आणि पॉडकास्ट बघत राहा.
आणि हा रडतो
I hope ते तुम्हाला आवडत असतील. नसेल आवडत तर तसंही तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा की अरे मित्रांनो, आम्हाला ह्यात असे बदल हवे आहेत, तसे बदल, कारण तुमच्या बदल किंवा तुमच्या सजेशनशिवाय आम्ही तेवढं काय चांगलं डिलिव्हर करू शकू असं आम्हाला काय वाटत नाही.
तारीख नाही काढली ना. ओके ना, पसंत बिसंत झाली ना.
पण आम्ही आमचा प्रामाणिक प्रयत्न करतोय तुमच्यापर्यंत देण्यासाठी.
ते पसंत होऊन झाले 7-8 महिने.
Keep watching.
त्या दिवशी कशाला आलेले बघायला?
मागे डिस्कशन, आता एक शॉर्ट रिहर्सल करू आणि त्यानंतर शूट लगेच कैलासचा.
हो, त्याला बोललो नको करू, तुझं लग्न आलं तर काय माझं पण झालंय, यांना माहिती लग्न, यांना काहीच नाही माहिती काय परिस्थिती आहे.
आणि कैलासच्या नंतर आज प्रमुख कलाकार आपल्यासोबत लाभलेत जे मेकअप करतायत ते म्हणजे as you guys see Nilesh Kute sir. Nilesh Kute सरांचं पण एक पॉडकास्ट होणार आहे ज्याच्यात ते एक भूमिका साकारणार आहे जी फार आम्ही लास्ट पॉडकास्टमध्ये शूट करायचा प्रयत्न केला होता, पण तिथे लाईट नसल्यामुळे ते झालं नव्हतं.
200.
लाईट मध्येच गेला, सनलाईट गेला, भरपूर पाऊस, तो प्रॉब्लेम झाला. तर आम्ही तो इथे पुन्हा कंटिन्यू करू. I hope तो तिकडे यासाठी नसेल झाला कारण इथे खूप छान होणार असेल म्हणून. बघूयात. तर तुम्ही बघू शकता की निलेश सर कसे तयार करतायत.
बघू जरा कॅमेरात त्याची दाढी वाटते का? थांब.
चायनीज सोडून चिकनचं पाहिजे
वाटते, ठीक आहे.
एक नंबरच असं कॅरेक्टर उभं केलं आहे निलेश कुटे सरांनी.
चिकन रस्सा रोट्या बिट्या.
ॲक्च्युली ही संकल्पना विशाल आणि मला माहिती नाही नक्की कोणाची, विशालची की कैलासची, पण दोघांनी मिळून हे माझ्यासमोर आणलं आणि बघूयात
आजचा दिवस इंडिया खेळली तर ड्रॉ होऊ शकते, ते पण मुश्किल आहे.
कसं इथे येऊन कामाच्या नावाखाली टाइमपास, बॅकबोन असं.
बॅकबोन बॅकबोन बोन आता ब्लॅक झालंय.
पण भाई आराम करतायत, थकलेत बरेच, जुगाड एवढे आहेत ना मित्रांनो, I cannot tail you guys. खूप.
हे बघ.
हे बघा, हे कॅरेक्टर उभं राहिलंय, एक नंबरच.
प्रॉपर वाटते दाढी.
डहाणूकर काका.
चला बघूयात, भेटूयात परत. त्यांनी जी आमच्यासाठी आज इथे केलेलं आहे, जी सोय केलेली आहे ती फारच उत्तम आहे, त्यासाठी दुमतच नाही आहे.
काल बोललो तुला मी का बरं चौकात बोललो त्या
आणि फार मजा येते आम्हाला शूट करताना इथे, कारण ॲटमॉस्फिअर आहे. मी सर्वात महत्त्वाचं अजून एक गोष्ट दाखवायची राहिली तुम्हाला, you guys can see आमचे जुगाड, ही लाईट्स अशा लावल्या आहेत.
इथे आहे.
म्हणजे तो हे ॲक्च्युली विशाल, निलेश यांचं सगळ्यांचं डोकं आहे. ती डायरेक्ट लाईट नाही मारायची, त्याच्यावर रुमाल टाकला आहे तो व्हाईट बॅलन्स कंट्रोल करायला, बाउन्स नाही करू शकत किंवा रिफ्लेक्ट नाही करू शकत. अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या शूटच्याच अनुषंगाने असतात, तर त्या आहेत. आणि हे जुगाड आहे सगळं, आणि जुगाडच्या माध्यमातून कसं चांगलं प्रोडक्ट डिलिव्हर करता येईल याचा खूप प्रयत्न प्रामाणिकपणे सुरू आहे आणि आम्ही करतोय आणि करत राहू.
आलेला कोणाचा फोन?
सो बघा पुढे काय काय होतंय. Keep watching, support. आता हे झाल्यानंतर जेवायचा विषय आहे आणि काल बघू, भेटूया, बाय. मित्रांनो, आमचा Podcast shoot करून झालेला आणि आता आम्ही एक सरप्राईज थिंग करतोय. म्हणजे ओंकार कापडीचा वाढदिवस होता काल आणि आज आपण त्याला बर्थडे विश करण्यासाठी मागवलेला केक, तो आपण कट करूया आणि मग एक एक बाईट खाऊया, डाएटचे लावूयात आणि एन्जॉय करूया.
आईच्या गावात. Oh my God, what a surprise!
bye. एक minute, यावरती विशालला, ओंकारला काय बोलायचं विचारूया.
नव्हते कधी आणि मी बघितलं सुद्धा नाही त्याच्याकडे.
भावा, तुझ्यासाठी सरप्राईज, वाढदिवसाच्या शुभेच्छा.
मला वाटलं काय आपलं काय प्रॉपर्टी आहे की काय.
This is cake for Omkar Kapadi.
Thank you
Let celebrate Omkar Kapadi
म्हणजे
surprise reaction they.
birthday.
हा एकदम गावात.
एकच
ये तो हार्दिक पांडे जैसा हो गया रिएक्शन.
चला केक कापूयात आणि एन्जॉय करूया.
Thank you, thank you.
हे दोन शब्द जरा बोल.
हा, बोलणार, पण पहिलं मी तुमचे आभार व्यक्त करतो, कारण मी असा वाढदिवस कधीच साजरा केला नाही म्हणजे मित्र परिवारमध्ये. तसे मित्र माझे कमीच आहेत, जे काय आहेत ते हे आहेत. त्यांनी एक माझ्यासाठी एक म्हणजे हे सगळे मित्र, नाव आता
माझं नाव नाही घेतलं.
हा, नाव घ्यायची गरज नाही.
मग ते वाढेल ते काय जे
आपल्या प्रोडक्शनचं नाव सांग.
हा, आपला हे प्रोडक्शन आहे, एक तिघे नाही चौघे, तीन नाही चार.
तिघे नाही चौघे.
प्रोडक्शन टीमचं मनापासून मनापासून अभिनंदन, धन्यवाद, thank you. आणि हे जे काय मला म्हणजे असं कधी कोणी केलं नाही, तर thank you पुन्हा एकदा.
अश्रू अनावर.
अश्रू अनावर होत आहेत.
तुला दाखवतो
हो, भावाचा वाढदिवसाचा बर्थडे अनबॉक्स होतोय मित्रांनो. You guys can see.
अरे, अंडी बिंडी आहेत त्याला. एकच नंबर.
नाही नाही नाही.
मॉन्जिनिस व्हेज आहे.
व्हेज व्हेज व्हेज. तो लागेल तो.
भाई, केक कसा आहे?
एकच नंबर बाबा.
ओमकार वाढदिवस is there.
Photo काढू दे, मला पाठवा.
अरे, व्लॉग आहे पूर्ण, फोटो काय बघतोस तू?
तो भेट दे भाई.
पूरा फैमिली को दिखाना, दो दो ब्लॉग है मेरा भी.
अरे वो तू ब्लॉग डाल, मैं वो देखेगा पूरा.
चार्जर आहे.
ए, सुरी घे ना.
धू काय तिला धू.
हे चार्जर आहे का पाईप लावलंय चार्जिंग?
खाली बिली टाकतो.
कसं चुती आहे आपण ना.
होतं का तुझ्याकडे? मग सांगायचं.
अरे, लाईट वाईट अच्छा फुकायचं का कधी?
पाईपवाला चार्जर कुणाचं आहे?
This is Omkar Kapadi. बरे, समोर आहे जरा ओमकार असं.
समोर आणि
अरे, या गोट्या का ठेवल्या वरती लेट्या काय?
टॅणा टॅणा, टॅणा टॅ.
ए, आजा यार नवीन, तू भी आजा यार. यार धन इथूनच कापता.
अरे या इकडे.
ये ये ये.
गाना नहीं, हम गाना बोलेंगे.
ऐसा नहीं. ना ना भाई, तू भी आजा यार, अकेला नहीं मजा नहीं आता. ए,
ए, ए, नाही, नाही, जेठालाल जेठालाल.
आजा भाई यार.
बार बार दिन ये आए, बार बार हम ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you Omkar, happy birthday to you Kapadi, happy birthday to you, happy birthday. बघा हावरे, बघा कसे तुटून पडले.
नाही, आपण thank you मित्रांनो.
खाणार आहे?
Thank you, thank you.
Happy birthday बाबा.
Happy birthday.
Non-veg
अरे,
असतो केक.
नाही, मोंजुनीसचं नसतो आता तर बंदच झालं नॉनव्हेज. तिकडे पेन आहे का बघ ना एक.
ते चलो.
होता.
ए, मी भरवतो जरा, शूट कर. हॅपी बर्थडे कापड्या, ओ happy birthday to you.
Thank you.
हे चले पटकन पटकन.
Thank you मित्रांनो.
चल खाते फटाफट.
आता ओमकार आपल्याला आहे ना,
हा दोन शब्द बोलेल.
ओमकारने समारोप केलेला आहे, पण समारोप मी करणार. आता ओमकारने केक कट केला, आता तो देणार आहे आम्हाला पार्टी.
या टीमचा बॅकबोन या नात्याने
हम्म?
केक छान आहे आणि ह्याचा बर्थडे फर्स्ट टाइम आम्ही असा साजरा केलेला आहे. तर
बॅकबोन जरी असला तरी बोन नॅरो झाला त्याला.
हे अंडा अंडा खाऊ अंडा.
तुमच्याकडे असेल तर कमेंट करा, बोन मॅरो कुणाला द्यायचं असेल तर मी देऊ शकतो.
हे अंडा solid आहे भाई.
तर खरं तर आता ओमकार आम्हाला वाढदिवसाच्या निमित्ताने
हे मिल्याने खाल्लं रे.
तुटून पडले घे तू.
जाऊ रे, खाऊ देत नाही यार.
हे खा आता काय. मेरे को ही खा है.
हा, ते उसको खा.
मेरे खा.
पार्टी देणार आहे.
धर धर.
ये बा हा. व्हेजचं स्टार्ट.
एवढा अभ्यास आयुष्यात केला असता तर कुठे गेला असता? मेनू वाचायला एवढा वेळ घालवतोय.
हे मशरूम मशरूम डिग्री लसूण बघ रे.
जेवायला बघू काय मागवतात पटापट. ओमकार सर पार्टी देत आहेत. मागे सर तामझाम सगळा. निलेश कुठे सर?
व्हेज ना पंजाबी थाली. थाली आहे.
भिड़ू क्या बोलता है?